नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. ओम नमः शिवाय. जेव्हापासून या मंदिराची माहिती मिळाली आहे तेव्हापासून प्रयत्न करतोय या मंदिराला भेट देण्याचा. फायनली श्रावणातील या महिन्यात मुहूर्त लागला आणि पुण्यातून जुन्या पुणे मुंबई हायवेने पुढे चाललो. तळेगाव दाभाडे या भव्य कमानीतून प्रवेश करताना विशेष ऊर्जा संचारली. आम्ही सकाळी 7 वाजता आलेलो आणि इथे 8 ते 12:30चा बोर्ड होता. गाडी गेटवर लावून चालत आत गेलो व बाहेरून मंदिराचे खूप छान असे स्वरूप दिसू लागले. 1 तास वेटिंग करेपर्यंत हा शिलालेख आम्ही समजून घेतला व बाहेरून दिसणारे सुंदर स्वरूप अनुभवू लागलो.
नमस्कार मित्रांनो, आणि अजून एका श्रावणी सोमवारी आपलं स्वागत आहे. आणि आता आपण आलो एका पवित्र ठिकाणी ज्याला खूप मोठा इतिहास आहे. केदारनाथ मंदिराची प्रतिकृती असणार हे आहे केदारेश्वर. आणि आता आम्ही आहे तळेगाव दाभाडेमध्ये. इथे एक घुमटाची विहीर आहे आणि हे खूपच असं इतिहासाला एक जपणारं असं एक मंदिर आहे. खूप छान परिसर आहे मंदिराचा. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि तुकाराम महाराजांची भेट असणारा हे एक पुतळा आहे इथे. आणि घुमटाची विहीर या साईडला दिसते. खूप छान असा परिसर आहे. इथं आला तर काळजी घ्या की आपण कचरा करू नये इथं.
मंदिराचा गाभारा दगडी बांधकामाचा असून केदारेश्वराचं दर्शन घेताना याची प्राचीनता लक्षात येते. मंदिराच्या गाभाऱ्यात सुंदर असे शिवलिंग असून श्री गणेश व पार्वती मातेचे दर्शन होते. बाहेर येताच नंदीदेवाची मंदिरासमोर असणारी मूर्ती आणि हा मंदिराचा नजारा अतिशय सुंदर होता.
एका बाजूला एक घुमटाच्या आकाराचे असणारे मंदिर पाहायला मिळेल व दुसरीकडे केदारनाथ मंदिराची प्रतिकृती असणारे हे केदारेश्वराचे मंदिर. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या भेटीची ही चित्र इतिहासाची कल्पना देऊन जातात. समाधी मंदिरावर असणारे कोरीव काम व विविध नक्षीकाम, सुंदर बांधकाम मनाला प्रसन्नता देते. इथे एक ऐतिहासिक विहीर सुद्धा आहे. ही 1600 साली तयार केलेली आहे आणि वेगवेगळ्या आकाराची असून याला घुमटाची विहीर असे म्हणतात. यावर शिवकालीन शिलालेख कोरलेला असून पूर्ण माहिती शिल्पलेखामध्ये दिलेली आहे. मला विशेष आवडलेली गोष्ट म्हणजे विहिरीत खाली उतरून गाभाऱ्यात बसलेले हे शिवलिंग अतिशय निराळे असून एका वेगळ्या शक्तीची प्रचिती इथे झाली. या शिवलिंगाचे दर्शन घेतले व विहिरीचे बांधकाम पाहू लागले. श्रावण महिन्यात इथे येणे म्हणजे अजूनच भक्तिमय वातावरण वाटत होते. या सुंदर, स्वच्छ, पवित्र अशा परिसरावर पुन्हा एकदा नजर टाकली, दर्शन घेतले आणि लक्ष गेले पारिजातकाच्या सडा पडलेल्या झाडाकडे. याच गावात अजून एक शिवमंदिर आहे, ते म्हणजे बनेश्वर. उत्कृष्ट व सुंदर शिवमंदिराचा गाभारा आणि झालेले दर्शन, सजवलेली पिंड, देवी देवतांच्या असलेल्या मूर्त्या व हा प्राचीन दगडापासून बनवलेला गाभारा.
शिव कोटेश्वरा.
समोर असलेला नंदी सभा मंडप, मागे असलेला तलाव, अतिशय भक्तिमय वातावरण होते हे.
शिवा.
इथे पण एक समाधीस्थळ असून मंदिराचा सुंदर परिसर, हा असलेला औदुंबर, हा नजारा अगदीच भारी होता. आज या श्रावण सोमवारी आपण पाहिलं केदारेश्वर आणि बनेश्वर. आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढील शिवमंदिरात. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.